मंडळी, हिवाळा सुरू झालाय, त्यामुळे आपल्या केसांसंबंधित आपल्याला भरपूर समस्या उद्भवतात. तीन आवळे घ्यायचे आहेत, त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि कापून घ्यायचे आहेत. अद्रकीचा एक इंच तुकडा घ्यायचा किंवा थोडासा जास्तही घेऊ शकताय, अति जास्त घेऊ नका. त्यानंतर तीन चमचे इकडे मेथी दाणे आणि दोन चमचे इकडे कलोंजी बी घ्यायचे, म्हणजे कांद्याचं बी त्याला म्हणतात. आणि भरपूर सारा कढीपत्ता घ्यायचा आहे. जास्वंदाचे फुलपान भेटले तुम्हाला तर ते सुद्धा यामध्ये टाका. कांदा आपण अव्हॉइड करतोय कारण बरेच जण म्हणतात की त्याचा वास येतोय म्हणून ते आपण घेतलेलं नाहीये. आता इकडे मी घेतलेलं आहे पॅराशूटचं कोकोनट ऑइल आणि अलोवेरा युक्त होतं, त्यामुळे मी इकडे अलोवेरा टाकत नाही आहे. रॉ अलोवेराचे तुकडे करायचे, ते यामध्ये टाकायचे आहेत. आणि तेल गरम झालं की हे जे आपण काढलेलं आहे पूर्ण यामध्ये टाकून जोपर्यंत याला काळपट कलर येत नाही तोपर्यंत हे अशा पद्धतीने होईल. बघा, हे शिजवायचं आहे, बंद करून घ्यायचं, तेल काढून घ्यायचंय. हिवाळ्यासाठी स्पेशल केस गळती हो-, फार होते, डॅन्ड्रफ फार होतो, हे नक्की ट्राय करून बघा. रोज रात्री मसाज करायचा आहे, हप्त्यातून तीन वेळेस नक्की वापरा, तुम्हाला खूप छान रिझल्ट येईल. लाईक करा, फॉलो करा.